मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक व युवती यांचे मुदतवाढ करून सहकार्य करावे अशा आशयाचे निवेदन मुख्यमंत्र्यांना नुकतेच श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ह.भ.प. तुकाराम महाराज यांनी मंत्रालयात दिले असता त्यावर कोणताही अनुकूल प्रतिसाद मुख्यमंत्र्यांकडून मिळाला नसल्याने आता याबाबतचे तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचे बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यासाठी सर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यातून व तसेच तालुका स्तरावरून प्रत्येक युवा व युवती बेरोजगार असल्या त्यांनी सर्वांनी मिळून हे आंदोलन करावे व त्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन देखील यावेळी तुकाराम बाबा महाराज यांनी केले.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर प्रशासकांना आम्ही एक निवेदन दिलं होतं. 12 तारखेला जेव्हा सांगलीमध्ये आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने निवेदन दिलं होतं की 20 तारखेपासून आम्हाला विचारविनिमयासाठी आपल्याला बोलवावं, पण तशा पद्धतीची कुठली भूमिका त्या ठिकाणी प्रशासकाची दिसत नाही. त्यामुळं आम्ही काल सांगली मुंबई येथे गेलो होतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची वेळ घेतली होती आणि त्यांना अचानक दिल्ली दौरा लागला, त्यामुळे ते दिल्लीला गेले. पुन्हा आम्ही त्यांना भेटण्याची या ठिकाणी इच्छा व्यक्त करतोय की आमची व्यक्त अशी आहे की मुख्यमंत्री युवा कार्य पक्षाच्या अंतर्गत जे महाराष्ट्रामधील जे 1,20,000हून अधिक मुलं कामावरती आहेत, तर त्या मुलाला आता घरला वेळ संपत आलेला आहे. 28 तारीख शेवट आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामधले जे 1,20,000 विद्यार्थी एकाच वेळेस रस्त्यावरती येणार आहेत. कोणाची 12 तारखेला कार्यकाळ संपलेला आहे, कोणाचा 10 तारखेला संपलेला आहे, कोणाचा 15ला, कोणाचा 18ला, कोणाचा 20ला. या महिन्यामध्ये 28 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रातील जेवढे विद्यार्थी आहेत त्यांचा कार्यकाळ संपणार आहे आणि संपुष्टात येणार आहे. तर अशा मुलांना रस्त्यावरती हे सरकार सोडणार का? या मुलांचा कुठेतरी विचार होणार का? या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं आम्ही त्यावेळी सांगितलं होतं की आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठं तीव्र आंदोलन करू. पण ते आंदोलन कुठं बदल करू, इथं सांगलीपुरतं नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस असतील, प्रांत ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, त्या प्रत्येक भागामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. आणि जर समजा एवढ्यातून जर आमची मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही मंत्रालयावरती धडक मोर्चा देखील काढणार आहोत. त्या ठिकाणी अमरण उपोषण करणार आहोत की ज्या मुलांना जोपर्यंत हा न्याय भेटत नाही. फक्त आम्ही 20 तारखेपासून शांत संयम टाकला होता की कुठेतरी न्याय मिळेल, हक्क मिळेल आणि आमचा कुठेतरी विचार होईल. पण प्रशासकाच्या माध्यमातून असं कुठेही काय दिसत नाही, शासनाच्या माध्यमातून कुठेही असं दिसत नाही. त्यामुळं आम्ही पुन्हा एक वेळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की ह्या मुलांचा विचार करा की जेणेकरून हे तुमचे घरामध्ये फोटो लावतील अशा पद्धतीची भूमिका या मुलांची आहे. यांना उघड्यावरती न सोडता आहे त्या ठिकाणी यांना काम मुदतवाढ मिळावी, त्यांना पगार नको जास्त, मुदतवाढ मिळावी. आणि ते जर न झाल्यास किंवा त्या पद्धतीने झाल्यास आम्ही उद्यापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा विचार ह्या माध्यमातून देतोय. मग सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, धुळे, जळगाव, अमळनेर, त्यानंतर गडचिरोली आहे, यवतमाळ आहे, बाकी जेवढे जिल्हे 36 जिल्हे आहेत त्या 36 जिल्ह्यामध्ये प्रत्येकजण वेगवेगळ्या माध्यमातून सोलापूर असतील अशा अनेक भागातून रस्त्यावरती हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणची जी मुलं आहेत प्रत्येक गाव प्रत्येक जिल्ह्यामध्ये 4-4 हजार 5-5 हजार, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 4,000 बघितले, सांगली सातारा जिल्ह्यामध्ये 5 ते 6 हजार आसपास मुलं आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने मुलं हे रस्त्यावरती उतरतील तेव्हा प्रशासकांना जाग येईल की जेणेकरून ह्या माणसांना न्याय भेटणं गरजेचं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आज देखील एक आमचे मुलं त्या भाषणामध्येच त्या ठिकाणी दंगा केला होता आणि त्या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी देखील पॉझिटिव्ह बोललेलं आहे की त्या ठिकाणी सांगितले की आम्ही सकारात्मक आहोत, तुमची मुदतवाढ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग आम्हाला अशी विनंती आहे, नुसता तोंडी आश्वासन नको आहे, तोंडी आश्वासनची आम्हाला परिस्थिती नको आहे. आम्हाला विनंती आहे, तुम्ही मायबाप आहात आणि शांत पद्धतीनं आम्ही कुठल्याही पद्धतीनं सरकारच्या विरोधामध्ये भूमिका न ठेवता त्यांचा जयघोष करणार आहे. मुख्यमंत्री साहेब की जय, एकनाथ शिंदे साहेब की जय, देवेंद्र फडणवीस साहेब की जय, अशा पद्धतीची भूमिका ठेवून आम्ही आंदोलन करणार. कारण आमच्या अंगामध्ये भांडणं करण्याची, वाद करण्याची, दंगा करण्याची ताकद आमच्या अंगामध्ये नाही. सरकारच्या विरोधामध्ये जाऊन ह्या मुलांच्या वरती उद्या केसेस पडल्या तर यांचं आयुष्य संपुष्टामध्ये येईल. अशा पद्धतीची भूमिका आम्ही जर तुमचा जयघोष करत असेल, तुमच्या नावाचे गळ्यामध्ये फोटो घालून आम्ही जर फिरत असेल, तुमच्या नावाचे आम्ही जयघोष करत असेल, तुमच्या नावाने गुणगान गात असेल, तर मला सांगा तुम्ही आम्हाला केसेस टाकू शकणार नाही. तुम्ही आमच्या आंदोलनावरती कुठल्याही पद्धतीचे प्रशासक आम्ही हिंसक कुठल्याही पद्धतीने करणार नाही. आम्ही प्रामाणिकपणे फक्त आणि पोट तिडकीने आम्हाला भूक लागले, आम्हाला तुम्ही न्याय द्या, आम्हाला तुम्ही जेवण द्या, अशा पद्धतीने काल 2 दिवस आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या भेटीसाठी मुंबईमध्ये होतो. त्यानंतर आम्ही सांगलीमधून आज आम्ही पत्रकार परिषद घेतोय की एवढंच की आम्हाला एकच सांगायचं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून ते मंत्रिमंडळाचे जे मार्च महिन्यामध्ये 3 तारखेपासून अधिवेशन चालू होणार आहे, तर त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रामधून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा श्री संत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत या ठिकाणी.